ते की या ठिकाणी भारतामध्ये लोकशाहीचा पर्व म्हणजे निवडणुकीमध्ये आपण जाणार आहोत. मला वाटते 2-3 दिवसामध्ये साधारणतः आचारसंहिता आपल्या भारतामध्ये लागणार आहे आणि लोकशाहीचा एक पर्व आणि लोकशाहीचा उत्सव म्हणून आपण या निवडणुकाकडे पाहत असतो. आणि लोकशाहीच्या माध्यमातून येणारं जे नवीन सरकार आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की परत एकदा फिर एक बार मोदी सरकार, अबकी बार 400 पार हा आमच्या भारतीय जनता पार्टीचा नारा आहे.
सर, नागरिकांना काय आवाहन कराल किंवा मतदारांना काय आवाहन कराल येणाऱ्या निवडणुकीत?
मतदारांना आपल्याला माहिती आहे की सध्या देशाभरामध्ये भारताचा नागरिक प्रचंड पद्धतीनं जागरूक झालेला आहे. म्हणजे सोशल मीडिया असो, समाज माध्यम असो, याच्या माध्यमातून आता लोक स्वतंत्र झालेले आहेत. मागचा काळ होता की लोकांना सांगावं लागायचं. एखाद्या गावामध्ये आपण गेल्यानंतर गावचा पाटील, गावचा सरपंच सांगायचा की या पक्षाला आपल्याला मतदान करायचं, ह्या व्यक्तीला आपल्याला मतदान करायचं. पण मोदीजीच्या नेतृत्वाखाली आता भारत आत्मनिर्भर झालेला आहे, तो विचारामध्ये सुद्धा झालेला आहे आणि लोक स्वतः ठरवत आहेत की आज देशाचा विकास कोण करू शकतो, आज भारताला भविष्यामध्ये महासत्ता कोण बनवू शकतो, हे लोकांना माहिती झालेलं असल्यामुळे परत एकदा मोदीजींचं सरकार, तेही 400पेक्षा अधिक जागा निवडून येणार.
धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मोरेश्वर ज्ञानेश्वर शेडगे. बालपणापासून संघ स्वयंसेवक आहे. महाविद्यालयीन जीवनामध्ये विद्यार्थी परिषदेचं काम केलं. गेले 20 वर्ष भारतीय जनता पक्षाचं पिंपरी चिंचवड भागामध्ये काम करतो आणि महाराष्ट्र प्रदेशात युवा मोर्चामध्ये जवळजवळ 20 वर्ष, 15 एक वर्षांनी काम करतो आहे. आज भाजपचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी माझी प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून नियुक्ती केली आणि मला त्या ठिकाणी ही संघटनात्मक जबाबदारी आणि चांगल्या पद्धतीने करण्याचे आशीर्वाद दिलेत त्यांनी आज.
सर, युवकांना काय मार्गदर्शन कराल आज या ठिकाणी? युवकांना काय संदेश द्याल भाजप पक्षाबरोबर जुळण्याबाबत आणि तळागाळापर्यंत त्यांचा जनसंपर्क आहे, काय सांगाल?
खरं तर युवकांसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने अतिशय चांगल्या योजना आणल्या आहेत. स्टार्टअप असेल, त्याच्यानंतर तरुणांसाठी रोजगाराच्या निर्मिती त्यांनी केल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन रोजगार मेळावे आज हे शासन करतं आहे. त्यामुळे माझी सर्व युवकांना विनंती आहे की कुठल्याही आमिषाला बळी न पडता, कुठल्या अफवांना बळी न पडता त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या मागे उभं राहिलं पाहिजे आणि आपली ताकद मोदी साहेबांच्या मागे, भारतीय जनता पार्टीच्या मागे, आदरणीय देवेंद्र फडणवीसांच्या मागे उभी करून भारतीय जनता पक्षाला यश मिळवून दिलं पाहिजे, असे आवाहन मी सर्व युवकांना करतो.
धन्यवाद.